सरकारने सात डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीसाठी कांद्यावर निर्यात बंदीचा निर्णय लागू केला होता या निर्णयाच्या नंतर कांद्याच्या दरामध्ये प्रचंड घसरून शेतकऱ्यांचं कांदा विक्रीतून करोड रुपयाच नुकसान झालेलं आहे असं होत असताना अठरा फेब्रुवारीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत कांद्यावर निर्यात बंदी हटवून किमान तीन लाख मेट्रिक टन कांदा निर्यात केला जाईल अशी घोषणा झाल्याचं केंद्रीय राज्यमंत्री भारतीताई पवार नगरचे खासदार सुजय विखे पाटील अशा अनेक सत्ताधारी पक्षातल्या खासदारांनी मंत्र्यांनी ही निर्यात बंदी कुठल्याचं घोषित केलं अशा माध्यमांमधून वृत्तपत्रांमधून बातम्या प्रसारित झाल्या परंतु प्रत्यक्षात आज केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयाचे सेक्रेटरी धीरज कुमार यांच्या म्हणण्यानुसार कांद्याची निर्यात बंदी ही एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कायम राहणार आहे या निर्णयाचा महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी जाहीर असा निषेध करत आहे एकीकडं शेतकऱ्यांच्या कांद्याला दर मिळत हा उत्पादन खर्चापेक्षा कमी मिळतोय आणि सरकार मात्र कांद्याच्या निर्यातबंदीवर ठाम हो आहे यामुळं येणाऱ्या या लोकसभा निवडणुकांमध्ये कांदा उत्पादक पट्ट्यामधून ह्या विद्यमान केंद्र सरकारला याची प्रचंड झळ सोसावी लागेल केंद्र सरकारने तत्काळ कांद्यावरील निर्यातबंदी हटवावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे ही निर्यातबंदी कुठल्याही अटी शर्तीशिवाय हटवावी व पूर्ण जगामध्ये कांद्याची निर्यात होईल याच्यासाठी सरकारने तातडीने पावलं उचलावी